नमस्कार, घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत सारंग विष पिलाय म्हणून त्याला हॉस्पिटलला आणलं आहे आणि तिथे पोलीसही चौकशीसाठी आलेले असतात. पोलीसना ऋषिकेशला विचारत असतात, दरवेळेला तुमच्याच घरातल्या केस आमच्या घर आमच्याकडे सॉल्व करायला येतात, अजून आधीच्याच केस सॉल्व झाल्या नाही आणि आणखी एक केस आली आहे, त्याचा अर्थ आम्ही नक्की काय समजायचं, तुमच्या घरात नेमकं चाललं आहे काय? त्यावेळेला सौमित्र पोलिसांना सांगत असतो, त्याने चुकून एखादं औषध पिलं असेल, आपल्याला कळेलच ना. त्यावेळेला पोलीस म्हणतो, पंचवीस ते तीस वयोगटातला व्यक्ती कधीही चुकून औषध पित नाही, त्याच्या मागे काहीतरी कारण असेलच ना, आणि ते कारण आम्ही शोधूनच काढू, आम्हाला कळेलच तो शुद्धीवर आल्यानंतर, असं पोलीस बोलत असतात. ऋषिकेशचा मात्र संताप होत असतो, ह्या सारंगमुळे आपल्याला कोणाकोणाचं काय काय ऐकून घ्यावं लागत आहे. इकडे जानकीला जरा डाऊट येतो, ती स्क्रूड्रायव्हर शोधण्यासाठी वर जाते. तिला तो स्क्रूड्रायव्हर सो सारंगच्या रूममध्ये भेटतो. सारंगने इथे का आणला असेल तेव्हा ती बघू लागते, दाराच्या मागे सगळ्या खिळ्या त्याने व्यवस्थितपणे लूज केलेल्या होत्या, फक्त अडकवून ठेवलेली होती कडी, ज्यामुळे कोणी दार वाजवलं ठोठवलं की लगेच दार तुटेल म्हणून, म्हणजे हे कोणतरी जाणून बुजून केलेलं असावं, बरोबर ना? हे असं जाणून बुजून केल्यानंतरच होऊ शकतं. एकही खिळा तुटलेला नाही, काहीही वाकलेलं नाही. आणि तिला डाऊट आणखी जास्त येऊ लागला. मग ती रूममध्ये आणखी काही मिळते का म्हणून ती शोध घेऊ लागली. नक्कीच पुढे काहीतरी तिला मिळेल असंही तिला वाटत असतं. इकडे मात्र सारंग शुद्धीवर येत नसतो, त्याला सारख्या उलट्या होत असतात, उलट्यांमधनं सारखं पाणी बाहेर पडत असतं. डॉक्टरही त्याची काळजी घेत असतात, त्याच्यावर ट्रीटमेंट तिकडे चाललेली असते. जानकी मात्र इकडे शोध लावत आहे ते म्हणजे सारंगने नक्की काय काय केलं असेल किंवा करून घेतलं असेल. एका बाटलीचं औषध तिला सापडतं, त्या औषधाच्या बाटलीचा वास तर जरा ओळखीचा वाटतोय. मग ही बाटील बाटली कुठे आहे म्हणून ती शोधू लागते रूमच्या इकडे तिकडे काही ठिकाणं ती पाहते. तेव्हा तिला एक बाटलीचं टोक दिसतं. ती वा मग वाकून पाहते तर ती बाटली कॉटच्या खाली असते. ती बाटली तिने बाहेर काढली आणि ती काढल्यानंतर तिला ते कफ सिरपचं औषध आहे हे दिसतं, म्हणजे खोकल्याचं औषध. आणि खोकल्याचं औषध इथे का आणि एवढी बाटली कुठे गेली, याचा अर्थ ती सारंगने पिली असेल का, असंही तिला मग तिला जाणवू लागतं. मग ती शोध लावती तेव्हा तिला लक्षात येतं की ही बाटली पिल्यावर तोंडातनं फेस येऊ शकतो. आणि सारंगलाही फेस आलेला होता, पण त्याच्या हातात त्यावेळेला छोटीशी पॉयझन नावाची दुसरी बॉटल होती. मग हा काय प्रकार, सारंगने जर हे औषध पिलं असेल तर म्हणजे तो आपल्या सगळ्यांसमोर नाटक करत आहे, तेही जीव देण्याचं. पण ही गोष्ट ती काही एवढ्या सहजासहजी त्याला पचवू देणार नाही, ती शोध लावणार. इकडे सारंगला भेटण्यासाठी ऐश्वर्या हॉस्पिटलपर्यंत पोहोचली. हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी तिने एका बाईचं रूप घेतलं आहे, घुंगट घेतला आहे.
आणि ती दुसऱ्या राज्यातल्या बाईसारखं बोलू लागते. ती एका नर्सला विचारू लागते पत्ता, ॲड्रेस. त्यावेळेला अशा नावाचा व्यक्ती कोणी इथे ॲडमिट नाही हे तिला ती व्यक्ती सांगते. पण ती म्हणते नाही, विश्वजित नावाचे माझे पती आहे, त्यांना इथे ॲडमिट केले, शोधा ना. पण मग ती लिस्टमध्ये नाव शोधत असताना इकडे ऐश्वर्या कोणाचं लक्ष नाही पाहून अलगदपणे त्या हॉस्पिटलमध्ये आत शिरते. इकडे सौमित्र ऋषिकेश बोलत असतात, त्यांच्या पाठीमागनं अलगदपणे ऐश्वर्या सारंगच्या रूमच्या आतही पोचते त्यांच्या नाकाखालून. तेही त्यांच्या लक्षात येत नाही. ती कुणाचं लक्ष आहे नाही इकडे तिकडे बघू लागते, कोणी आपल्याकडे पाहतंय का. आणि त्या I C U वॉर्डमध्ये ती लक्ष नसताना ह्या दोघांचं आत निघून गेलेले असते. हे दोघं इकडेच बोलत बसलेले असतात. मग खाली आल्यानंतर जानकी सांगू लागते, मला सारंगच्या रूममध्ये ही बाटली सापडली, ही तर कफ सिरप आहे ना वहिनी, असं म्हटल्यावरती म्हणते हो. मग ते सारंगच्या रूममध्ये कसं पूर्ण बाटली रिकामी आहे. मग ती सांगू लागते, माझा अंदाज आहे की बहुतेक त्यांनी ही बाटली पिली असावी, म्हणजे ते आपल्याशी नाटक करताय का, असं अवंतिका विचारते. त्यावेळेला जानकी सांगू लागते, मला जरा डाऊट आला, स्क्रूड्रायव्हर आपल्या नेहमीच्या जागेवर असतो, तो तिकडे वरती कसा? मग मी पाठीमागे पाहिलं तर सगळे स्क्रू ढिल्ले केलेले होते आणि त्या स्क्रूंना व्यवस्थित काढलेलं होतं, एकही स्क्रू वाकलेलं नाही. एखाद्याचं दार तोडल्यावर स्क्रू वाकायला हवा ना. हे सगळं सारंग भाऊजी नाटक करताय असं मला वाटतंय, तेही ऐश्वर्याच्या सांगण्यावरनं. मग ती म्हणते आता काय करायचं वहिनी, पण आपल्याकडे ठोस पुरावा नाही, मला ना हॉस्पिटलला जाऊन डॉक्टरांशी या विषयावर बोलावं लागेल, मगच मला पुढचं काय आहे ते अंदाज लावता येईल. मग ती म्हणते मी जाऊन येते हॉस्पिटलमध्ये, पण तू घरात सगळ्यांची काळजी घे, आपल्या दोघींमध्ये झालेले हे बोलणं तू कुणालाही सांगू नको, कारण हा माझा फक्त अंदाज आहे आणि असं चुकीचा अंदाज जर ठरला तर मा मग गैरसमज निर्माण होऊ शकतात. मग अवंतिका म्हणते काही काळजी करू नका, मी घरच्यांची काळजी घेते, तुम्ही हॉस्पिटलमध्ये जा आणि काही लागली मदत तर मला नक्की सांगा, तुम्हीही काळजी घ्या. इकडे मात्र सयाजीराव मा खूप आनंदात, त्याची लेक लाडकी घरी तिच्यासाठी मटण घेऊन आलाय आणि तो हाका मारतोय ऐश्वर्याला, ऐशू ऐशू तुझ्यासाठी बघ मी काय आणलं आहे, पण तिचा काहीच आवाज येईना. मग कावेरी येते आणि सांगते तुमची लाडकी लेक घरात असायला हवी ना तुमच्या आवाजाला ओ द्यायला. मग कुठे गेली म्हटल्यावर ती मला कुठे कधी कधी सांगून जाते का, ती तिच्या मनानेच वागते. जाताना फक्त एक साडी घेऊन गेली, पण कुठे गेली ते सांगून नाही गेली. मग त्याच्या लक्षात येतं की नक्कीच सारंगला भेटायला गेली असेल वेशरूप बदलून. बायकोला तो म्हणतो ही भाजी बनव, तुला तेवढंच येतं, बाकी डोकं चालवायचं नाही, निघ इथून. मग तिला बाहेर काढून दे, किचनमध्ये काढून देतो आणि म्हणतो ऐश्वर्या जे काही करेल ते तिच्या भल्यासाठीच करेल आणि तिच्या पाठीशी हा तिचा बाप खंबीरपणे उभा आहे. काहीही कर, एकदम जपून कर पण, असं तिच्या बाबतीत तो बोलत असतो. इकडे ऐश्वर्या आत पोचते आणि सारंगला हाका मारू लागते. सारंग मात्र औषध पिल्यानंतर एकदम गाढ झोपलेला असतो, त्याला जाग येत नसते. तेव्हा ती त्याला गदागदा हलवते. तिच्या लक्षात येतं की हा खूपच गाढ झोपेमध्ये गेलेला आहे. मग ती त्याच्या तोंडावरती पाणी शिंपडू लागते. पाणी शिंपडल्यानंतर सारंगला जरा जरा जाग येते. जाग आल्यावर आपल्यासमोर ऐश्वर्या, ऐश्वर्याला पाहून त्याला खूप आनंद होतो. तिला तो म्हणतो, तुम्ही इथे? तेव्हा ती म्हणते, हळू बोला, कोणी जर ऐकलं तर. तो तेवढ्या वेळात पण तिचं कौतुक करायला घा विसरत नाही. तुम्ही ना खूप सुंदर दिसता ह्या साडीमध्ये, ह्या रूपामध्ये, असं बोलू लागतो. मग ती त्याला सांगू लागते, बरं बरं मी काय सांगते ते नीट ऐका, तुम्ही सगळं नीट व्यवस्थित केलं ना? तेव्हा तो म्हणतो, हो, तुम्ही मला जसं जसं सांगितलं होतं तसं मी सगळं केलं. आपल्या दोघांचं जसं ठरलं होतं ना की मी तुमची इथून पुढे साथ देणार. प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात, प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, तशी तुमचीही बाजू. मला सगळं तुमच्यावरती विश्वास आहे, तुम्ही जे सांगताय ते सगळं खरं आहे आणि तुम्ही नानांना ढकललेलं नाही. आणि ती ऐश्वर्या सारंगचं मन जिंकण्यासाठी सांगते की माझा तुमच्यावर खूप जीव आहे, मी तुमच्याशिवाय नाही राहू शकणार, मला घरी काही करून यायचं आहे, तेव्हा तुम्हीच मला घरी नेऊ शकतात. तेव्हा तो म्हणतो, मी काय करू शकणार नाही, कसं नेऊ तुला घरी मी? तेव्हा त्यावेळेला ती म्हणते, तुम्हीच फक्त मला घरात नेऊ शकतात, त्याच्यासाठी तुम्हाला एक गोष्ट करावी लागेल. तर तो म्हणतो, काय करावं लागेल? ती म्हणते, तुम्हाला जीव द्यावा लागेल. तेव्हा तो खूप घाबरतो. तेव्हा ती म्हणते, असं थोडी मी तुमचा जीव घेणार, तुम्ही फक्त नाटक करायचं जीव देण्याचं, आणि मग सगळेजण तुमच्या बाबतीत थोडेसे पॉझिटिव्ह होतील आणि त्याच वेळेत आपण फायदा घ्यायचा आणि मग तुम्ही ऐश्वर्या ऐश्वर्या करायचं, मग घरच्यांना काही करून मला तिथे बोलवावंच लागेल ना, मग मी तिथे येणार. आपण जर हा प्लॅन व्यवस्थितपणे पार केला तर मला तुमच्या घरात यायला कोणीही थांबवू शकणार नाही, असंही ती त्याच्याशी बोलते आणि त्याला बरोबर समजूत घालते. तर तो तिच्या तालावर नाचायला तयारही होतो. जसं जसं तुम्ही सांगाल तसं तसं मी करेल. पुढचा प्लॅन मग ती सांगू लागते, तुम्हाला कोणत्या बा कोणते औषध प्यायचं आहे, रूमचा दरवाजा जास्त टाईट लावायचा नाही, तो कसा लूज करून ठेवायचा म्हणजे कोणी तुम्हाला वाचवायला लवकर येऊ शकेल. हे सगळं काही ती व्यवस्थित प्लॅन करून त्याला सगळं करायला सांगते. तो ते सगळं ती ऐक जसं जसं सांगते तसं तसं ऐकतो आणि तसं तसं करायला व्यवस्थित तयारही होतो आणि घरी जाऊन बरोबर तेच करतो. आणि तिला तो विचारू लागतो, कसं केलं मी नाटक, तुम्ही सांगितल्याप्रमाणे केलं आहे ना, तुम्ही आता माझ्यावर नाराज नाही ना, असं म्हणत तो तिला विचारू लागतो. त्यावेळेला ती म्हणते, हो मी खूप खुश आहे, फक्त मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, ती बाटली तुम्ही कुठे टाकली?
आठवा बरं. त्यावेळेला तो म्हणतो, अहो ती बाटली मी ना कॉटच्या एकदम खाली कोपऱ्यात मागे लोटून दिली, कुणाला दिसणार नाही. त्यावेळेला ऐश्वर्याला कळतं, आपल्या घरात ती डिटेक्टिव्ह जानकी आहे ना, ती हे सगळ्या गोष्टीचा शोध लावल. तुम्ही ती बाटली तिथे फेकायचीच गरजच नव्हती. आता तिने एवढ्या वेळात तर शोधून पण काढली असेल. एक गोळी असते, ती गोळी मग ऐश्वर्या सारंगला घ्यायला सांगते, ही गोळी तुम्हाला खावी लागेल. पण तो घाबरत असतो, नाही नाही मी नाही खाणार, कसली आहे, मला काही झालं तर. पण ती म्हणते नाही, माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुम्हाला काहीही होऊ देणार नाही आणि ही गोळी खाल्ल्याने तुम्हाला काहीच होणार नाही, माझ्यावर विश्वास ठेवा, फक्त आपल्या प्लॅनचा पार्ट आहे हा, असं म्हणत ती ती गोळी त्याला खायला देते आणि ती गोळी तो खातो. आणि मग ती सांगते झोपा तुम्ही. इकडे जानकी हॉस्पिटलमध्ये पोहोचते. ती ऋषिकेश कुठे आहे आणि सौमित्र कुठे आहे त्यांचा शोध घेत घेत त्यांच्यापर्यंत पोहोचते. आत आल्यानंतर सारंग भाऊजी भाऊजीची तब्येत कशी आहे ते विचारू लागते. त्यावेळेला तो अजून शुद्धीवर आलेला नाही, त्यामुळे डॉक्टर ट्रीटमेंट करताय ही ती तिला ते दोघंजणं सांगतात. मग पुढे ना ती तिच्या मनातली गोष्ट त्यांना सांगू लागते. खरं तर घरी काय झालं ते मला तुम्हाला सांगायचं आहे. मग ती सांगू लागते की घरामध्ये मला ना स्क्रूड्रायव्हर श शोधून भेटत नव्हता, मग तो सारंग भाऊजींच्या रूममध्ये सापडला. मग ते खिळे त्याने कसे लूज करून ठेवलेले होते आणि मग मी पुढे जाऊन शोध घेतला तर मला एक झाकण सापडलं, ते कप सिरपच्या बाटलीचं झाकण होतं. ती बाटली मग मी शोधली, ती कॉटखाली सापडली. आणि एखादी व्यक्ती जेव्हा एवढं औषध खोकल्याचं पिते तेव्हा त्याच्या तोंडातनं फेस येणं आणि तो बेशुद्ध पडणं हे साहजिक आहे आणि हे सगळं घडले मला तरी असं वाटतंय, पण अजून मला पूर्ण खात्री नाही. पण हा सारंग असं कसं करू शकतो? ऋषिकेश मात्र फार संतपतो. आपल्या सगळ्यांच्या जीवाला घोर लावून हा तिकडे औषध पिऊन मस्त झोपलाय. मग डॉक्टरांशी आपण बोलून भेटून काहीतरी विषय मांडू त्यांच्यासमोर असं बोलत असताना डॉक्टर येतात. ऋषिकेश मग त्याच्या घरी काय घडले, त्यांना एक बाटली सापडली कप सिरपची. मग कप सिरप पिल्याने असं होऊ शकतं का, मग प्रश्न विचारू लागतात. डॉक्टर त्यांना सांगू लागतात आता तर ते शुद्धीवर नाही, त्यांचे रिपोर्ट आलेले नाही आणि त्यांना उलट्या होत आहे आणि त्यांच्या उलटीतनं जर रक्त नाही पडलं तर शंभर टक्के त्यांनी खोकल्याचं औषध पिले आणि जर रक्त पडलं तर त्यांनी विष पिले असं आपण आता समजायचं. तोपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल. ऋषिकेशचा मात्र संताप होत असतो. आता काय करावं त्यांना सुचेनात. मग सौमित्र म्हणतो आपण आज जाऊन त्याला भेटू का? डॉक्टरांना विचारतात ते, आम्ही त्याला भेटू शकतो का? डॉक्टर म्हणतात ठीक आहे, पण अजून तरी त्यांना उलट्याच होत आहे, ते काहीच कुणाशी बोलत नाही आहे असं म्हणत मग ते आत जायचं ठरवतात. इकडे ऐश्वर्या सांगू लागते मला जायला हवं, कोणतरी येते. पण सारंग तिचा हात घट्ट पकडून ठेवतो. त्यावेळेला ती म्हणते अहो मला जाऊ द्या, नाहीतर कोणी पाहिलं तर प्रॉब्लेम होईल, तुम्ही झोपायचं इथे नाटक करा. मग तो ती गोळी घाल खातो आणि तिथे मग झोपायचं नाटक सुरू करतो. ऐश्वर्या घोंगट घेऊन ती एका कोपऱ्यामध्ये बाहेर जाऊन उभी असते. इकडे जानकी आतमध्ये जाण्यासाठी त्या दारापर्यंत पोचते. तेव्हा तिचं लक्ष त्या बाईकडे जातं आणि त्या बाईकडे पाहिल्यावर तिला लक्षात येतं की ही बाई कोण असेल बरं, इथून आतमधनं बाहेर का आली. मग ती त्या तिला विचारू लागते, तू इथे का गेली होतीस, तुझं कोण आहे इथे. तितक्यात नर्स तिथे येते आणि नर्स म्हणते, तुमचं पेशंट दुसऱ्या वॉर्डमध्ये आहे, तुम्ही इकडे कुठे शो त्यांना शोधताय, चला मी तुम्हाला सांगते कुठे आहे. नर्सने असं बोलल्यानंतर मग जानकी जास्त संशय घेत नाही. मग ती पुन्हा पुढे जाऊ लागू लागू लागते आणि तिला एक रुमाल सापडतो, त्या बाईचा रुमाल पडलेला. मग ती हाक मारते, ओ थांबा. मग ती थांबल्यानंतर ऐश्वर्याला तर खरं तर घामच फुटलेला असतो, आपलं भांडं फुटतंय की काय असं तिला वाटू लागतं. मग जानकी तिला रुमाल देते, तुमचा रुमाल पडला होता तो घ्या. मग तिला रुमाल दिल्यावर ती निघून जाते आणि इकडे जानकी ही आतमध्ये येते. सारंगला डॉक्टर हाक मारू लागतात. सारंग डोळे खोलून पाहतो, पण त्याला पुन्हा उलटीसारखं होऊ लागतं आणि तो त्या भांड्यामध्ये पुन्हा उलटी करतो. आता ह्या वेळेला मात्र उलटीतनं रक्तच पडलं, कारण ऐश्वर्याने गोळीच तशी दिलेली. रक्त पाहून आता शंभर टक्के खात्री झाली की याने पॉयझनच पिलेलं आहे, त्यामुळे आता संशयाला जागाच उरली नाही. डॉक्टरांनाही लक्षात येतं. डॉक्टर म्हणतात आता संशयाची विषयच राहिला नाही, कारण यांना उलटीमधनंही रक्त पडलं. कप सिरप पिलेलं असतं तर रक्त पडलंच नसतं, त्यांनी पॉयझनच घेतलेलं आहे. पण इकडे ऋषिकेशला जे जानकी सांगते त्याच्यावरच विश्वास असतो, त्यामुळे तोही फार संतापलेला असतो. त्याला काय करावं सुचेनासं होतं. डॉक्टर मात्र म्हणतात त्यांना आता आरामाची गरज आहे, तुम्ही सगळेजण बाहेर थांबा, त्यांना आराम करू द्या, त्यांच्याशी जास्त कोणी बोलू नका. तो ते पूर्णपणे अजून बरे झालेले नाही आणि शुद्धीवर पण आलेले नाही, त्यांना सारख्या उलट्याही होत आहे, अजून ते बरे झालेले नाही, त्यामुळे ट्रीटमेंट चालूच राहणार. बाहेर आल्यानंतर हाच काय प्रकार आहे, हे कसं होऊ शकतं, जर त्याने कप सिरप पिले तर रक्त कसं पडू शकतं. मात्र जानकी म्हणते ही प्लॅन सारंग भाऊजींचा नाही ना, तो ऐश्वर्याचा आहे. ऐश्वर्या काहीही करू शकते, तिने शंभर टक्के काहीतरी केलेलंच असेल. इकडे सारंगचा चेहरा वगैरे छान प्रकारे क्लीन करून त्याला झोपवण्यासाठी डॉक्टर तिथे असतात, काळजी घेत असतात. तो गाढ झोपी जातो. ऋषिकेशचा मात्र संताप होतो, आपल्या सगळ्यांच्या जीवाला घोर लावून हा पठ्ठ्या मस्त आरामशीर झोपतोय असं वाटतं त्याला जाऊन इतकं मारावं काय करावं असं झालं मला. मी आता त्याच्या दोन तीन लावतो म्हणजे तो लगेच खरं बोलेल. त्यावेळेला दादा आपण हॉस्पिटलमध्ये आहे, आपल्याला असं आतेताईपणे वागून चालणार नाही. त्यावेळेला ऐश्वर्या इथे येऊ शकते हा डाऊट आता जानकीच्या मनात येऊ लागतो आणि ती त्यांना सगळ्यांना बोलून दाखवते. जिथे जिथे सारंग भाऊजी तिथे तिथे ती ऐश्वर्या, तुम्हाला माहिती आहे ना, ती काहीच काहीही करू शकते, तिनेच काहीतरी केलेलं असेल आणि आपल्याला आता सावध राहायला हवं. हे सगळे प्लॅन सारंग भाऊजी एकटे करू शकणार नाही. तुम्ही लहानपणापासून त्यांना ओळखता ना, ते कधी स्वतःचा जीव तरी देऊ शकता का? नाही ना. हे सगळं त्यांच्याकडनं ऐश्वर्या आणि ऐश्वर्याच करून घेत आहे. आणि त्यावर तिच्या लक्षात येतं की एक बाई इथे होती आणि ती बाई शंभर टक्के ऐश्वर्या असू शकते. तिला डाऊट येतो आणि मग ती त्यांना सांगते दोन मिनटं मला ना एका बाईवर डाऊट आला आहे, ती ऐश्वर्यासारखीच होती, मी जरा बाहेर जाऊन तिला बघून येते, असं म्हणत ती बाहेर धावत जाते. आणि इकडे ऐश्वर्या गायब होण्यासाठी पटापट तिथनं पळत असते. सौमित्र तिला म्हणतो ठीक आहे तू ये लवकर. इकडे बाहेर आल्यानंतर सगळ्यांकडे चौकशी करू लागते जानकी, तुम्ही पोपटी साडीवाल्या बाईला पाहिलं का? मग त्यातला एक पिऊन जो असतो तो सांगतो त्या बाईला ना आत्ताच मी बाहेर जाताना पाहिलं. मग तिने बाहेर जाताना पाहिलं म्हटल्यावर तिकडे ती धाव घेते. इकडे ऐश्वर्याने मात्र नर्सला बाहेर बोलवलं, खूप सारे पैसे तिला दिले आणि सांगितलं ह्या ह्या वेळेला एवढेसेच पैसे देते, पण माझं काम जर चांगलं केलं तर याच्यापेक्षा जास्त रक्कम तुला देईल. मी जसं जसं सांगेल तसं तसं इथे तू करत राहायचं आणि पैसे मोजत राहायचे. आणि नर्स हे सगळं काम करायला तयार होते. जानकी बाहेर आल्यानंतर एक दोन जणांना त्या बाईबद्दल विचारू लागते, पण ते लोक म्हणतात आम्ही काही अशा बाईला पाहिलेलं नाही. आणि इकडे त्या दोघीजणी मग त्या गाडीच्या मागे लपून बसतात, त्यांना शोधायला आलेले असते हे लक्षात येतं. मग ती नर्स म्हणते बापरे ही बाई तर फारच डेंजरस आहे. त्यावेळेला ऐश्वर्या सांगते ही बाई एकदम डिटेक्टिव्ह आहे, हिच्यापासून सावध राहायचं, हीच तर आपल्या सगळ्या प्लॅनचा शोध लावू शकते, त्यामुळे तू सावध राहा आणि मी जसं जसं सांगेल तसं तसं करत राहा, सारंगची काळजी घे आणि मी जसं सांगितलं तसं करायचं. त्यावेळेला ती नर्स म्हणते मॅडम तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्ही जसं सांगाल तसं मी सगळं करेल. आणि मग ती नर्स आतमध्ये निघून जाते. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल की जानकीचे आणि ऐश्वर्याच्यामध्ये झालेले आणखी काही वादांचा परिणाम आपल्याला इथे पाहायला मिळणार. डॉक्टर सांगू लागतात की इथे आता सारंगची तब्येत आणखी आणखी बिघडू लागली आहे, तुम्ही त्या बाईला बोलून घ्या जिचं नाव ते सारखं घेत आहे. मग ऐश्वर्या तिथे आलेली पाहून जानकीचा संताप होतो. तिला विचारते ती जाब, तू इथे कशी पोचलीस, का आलीस, कोणी बोलवलं आहे तुला, तू सारंगला भेटायला आलीस ना? मग ती म्हणते मी इथे आले आहे पण मला बोलवलं गेलं आहे, मी काही स्वतःहून आलेली नाही, काहीही खोटं बोलू नको जानकी. मग ती ऐश्वर्याला जाब विचारते, तू एक नंबर खोटं आहेस, असं रूप बदलून चा सारंग भाऊजींना चोरून लपून भेटायला आली, त्यांचे कान भरायला आली आहेस ना इथे. मग तिकडनं सुमित्रा येते आणि सुमित्रा म्हणते तिला मी इथे बोलवलं आहे, ती माझ्या सांगण्यावरून इथे आली आहे. त्यामुळे ही गोष्ट आता जेव्हा जानकीला कळते तेव्हा जानकीला सगळ्यात मोठा धक्का बसतो की आईंनी असं का केलं. चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढे येणारे नवनवीन ट्विस्ट आणि ऐश्वर्याचे नवे नवे डाव आपल्याला पाहायला मिळेलच. धन्यवाद.